नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Amhi Kastkar चॅनलवर. महाराष्ट्रात पाऊस आणि वादळाचा जोर कायम आहे आणि आता 21 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर चला जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यात पुढील 24 तासात पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाने जोर धरला आहे. आता हवामान खात्याने पुढील 24 तासांत 21 जिल्ह्यांमध्ये विजा कडाडून पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे आणि यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. हवामान खात्याने सांगितलंय की मे 12 रोजी मुंबईत दिवसा तापमान 34 अंश आणि रात्री 26 अंश असेल, पण दुपारी किंवा संध्याकाळी विजा कडाडून पाऊस पडेल. ढगाळ वातावरणामुळे खूप उकाडा जाणवेल. पुण्यात दिवसा 33 अंश आणि रात्री 22 अंश तापमान असेल आणि दुपारी किंवा संध्याकाळी विजा कडाडून हलका किंवा मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरात दिवसा 39 अंश आणि रात्री 26 अंश तापमान असेल. ढगाळ आकाश, वादळी वारे आणि मध्यम पाऊस पडेल. नाशिकमध्येही आकाश ढगाळ राहील, वादळी वारे आणि विजा कडाडून पाऊस पडेल. तिथे तापमान 34 अंश आणि रात्री 22 अंश असेल. नागपुरात खूप उष्णता असेल. दिवसा तापमान 41 अंशापर्यंत जाईल, पण दुपारी वादळी वारे आणि विजा कडाडून पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने 21 जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय, ज्यात जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ यांचा समावेश आहे. या जिल्ह्यांमध्ये हवामान अचानक बदलू शकतं, त्यामुळे सावध राहावं. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या गावात पावसाची काय परिस्थिती आहे? पिकांचं नुकसान झालं का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तसेच अधिक माहितीसाठी आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर उपलब्ध आहे. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.